तिसंगी येथील दलित कुटुंबावर अन्याय करणाऱ्या आरोपींना अटक करा, आरपीआयची मागणी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन. तिसंगी, तालुका कवठे महांकाळ येथे एका दलित कुटुंबावर जाणीवपूर्वक अन्याय करून त्यांना मारहाण केल्याप्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणात 10 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, परंतु अद्याप कवठे महांकाळ पोलिसांनी एकाही आरोपीला अटक केलेली नाही. त्यांना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी कवठे महांकाळ तहसीलदार कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सांगली जिल्ह्याचे नेते लालासाहेब वाघमारे, कवठे महांकाळ महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा मोहिनी कांबळे यांनी याबाबत अत्यंत संतप्तपणे प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने केलेल्या आंदोलनात सुरेंद्र कांबळे, आर्यन कांबळे, किरण कांबळे, पांडुरंग ठोंबरे, दिलीप कांबळे, विशाल खिलारे, भारत कांबळे, उत्तम कांबळे, नवनाथ कांबळे, दत्तात्रय ठोकळे, संतोष कांबळे, विकास कांबळे, दयानंद आवळे, अर्जुन खिलारे, दादासो खिलारे, संतोष खिलारे, प्रदीप कांबळे, प्रथमेश खिलारे यांनी सहभाग घेतला आहे. याबाबत बोलताना लालासाहेब वाघमारे व महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा मोहिनी कांबळे यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाच्या पटांगणामध्ये आंदोलनाला बसलेलो आहोत. गेल्या 22 तारखेला तिसंगी येथे एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्यावरून जो प्रकार घडला, त्या प्रकारामध्ये त्या सदर मुलीच्या कुटुंबियांना, तिच्या वडिलांना बेदम मारहाण करण्यात आलेली होती. या मारहाणीच्या निषेधार्थ आम्ही हे आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी अजूनही अद्याप अटक झालेले नाही आहेत. प्रशासनाला आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, कुठल्याही प्रकारचा राजाश्रय त्यांना देण्यात येऊ नये आणि संबंधित गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना इथल्या राजकीय मंडळींनी पाठीशी घालू नये, कारण या तिसंगी गावातील या समाजातील व्यक्तींनीही आपल्याला मतदान केलेलं आहे. तर तुमची सर्वस्वी जबाबदारी बनते की या लोकांच्याही पाठीमागं आपण ठामपणे उभा राहून त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे, अशी भूमिका आपली असली पाहिजे. आणि आमचं हे आंदोलन अशाच प्रकारे चालू राहील, याहीपेक्षा तीव्र आंदोलन आम्ही येत्या काळामध्ये छेडणार आहोत, याची प्रशासनानं दक्षता घ्यावी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.
तालुका कवठे महांकाळ झालेले अन्याय प्रकरण सदर प्रकरणातील आरोपी अटक अजून झालेले नाहीत, तरी त्यांना लवकरात लवकर अटक करावे, संबंधित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा आज दिनांक 26/6/2024 रोजी आम्ही रिपाई आठवले वतीने धरणे आंदोलनाला बसलो आहोत आणि जोपर्यंत सदर गुन्ह्यातील सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आमचे धरणे आंदोलन कायम राहील. याच्यापेक्षा उग्र आंदोलन छेडणार आहोत, याची नोंद होणाऱ्या नुकसान भरपाई प्रशासन जबाबदारी घेईल.